shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या संचालक पद तसेच चेअरमन पदाच्या निवडीसाठी प्रशासकीय हालचाली सुरू झाल्यात. आगामी सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी उर्वरित 4 महिन्यांच्या बँकेचे नूतन चेअरमन निवडीवरून संचालक मंडळात मत मतांतरे सुरू असल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे उदय शेळके यांच्या निधनानंतर झालेल्या चेअरमन निवडीत नाट्यमय घडामोडी घडून बँकेत सत्तांतर घडले, तसंच आताही काही घडणार का याविषयी अंदाज बांधले जात आहेत. जेऊर बायजाबाई येथील एका 17 वर्षीय मुलीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. आरती संजय कदम असे आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव आहे. ही घटना बुधवारी दुपारी 1:30 वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहरातील अनेक ठिकाणी वीज वितरणाचे डीपी आणि बॉक्स हे पूर्णपणे उघडे पडले आहेत. त्याच्या भोवती दाट झाडी झुडपे वाढल्याने परिस्थिती आणखी धोकादायक झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते कधीही शॉक बसून मोठी दुर्घटना घडू शकते, पण तरीही महावितरण प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. अहिल्यानगर शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नगरकरांनी मनपा कारभारासाठी कायम शिवसेनेवर विश्वास दाखवला. आता शिवशक्ती बरोबर भीमशक्ती देखील आल्यामुळे ताकद वाढली आहे. या माध्यमातून आपण मनपा निवडणूक 100% जिंकू असा ठाम विश्वास ठाकरे शिवसेनेचे महानगर प्रमुख किरण काळे यांनी व्यक्त केली आहे. आंबेडकरी समाज भीम सैनिक हा शिवसेनेसोबत खंबीरपणे उभा राहणार आहे. समाजाला शिवसेनाच न्याय देऊ शकते हा विश्वास आहे, म्हणून आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतल्याचं रिपाई शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के यांनी म्हटलंय. अहिल्यानगर शहराच्या निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला असून NDA गठबंधनाला छप्पर फाडके बहुमत मिळालंय. बिहारमधील जनता विकास व हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपा बरोबर आहे. विजयाच्या स्ट्राईक रेटने नवा विश्वविक्रम स्थापन करत विरोधकांचा सुपडा साफ केलाय. या यशाची घोडदौड येणाऱ्या काळात पश्चिम बंगाल तसेच महाराष्ट्रातील सर्व महापालिका, जिल्हा परिषदेत, पंचायत समितीच्या व नगरपालिकेच्या निवडणुकीत दिसणार आहे. आपल्या अहिल्यानगरमध्येही भाजप मित्रपक्षांची सत्ता येणार आहे. विकासाला गती देण्यासाठी सर्व ठिकाणी भाजप व मित्रपक्षांची सत्ता येणे आवश्यक आहे. त्यामुळे बिहारच्या जनतेने जसा भाजपावर विश्वास दाखवला आहे तसा विश्वास राज्यातील व नगरमधील जनतेने येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपावर दाखवावा असं आवाहन शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी करून पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, बिहारचे निवडणूक प्रमुख व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे आदींचं अभिनंदन केलं. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.